हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांची अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आज आम्ही अचानकपणे गावाला जाणार होतो, त्याच्यासाठी ना माझी खूप अशी गडबड सुरू होती. तर हे मला नंतर कळलं जेव्हा स्मितू स्कूलमध्ये वगैरे गेला तेव्हा मग आमचा अचानक प्लॅन ठरला, नाही तर आम्ही उद्या जाणार होतो. पण आज हा जो व्लॉग आहे हा तुम्हाला खूप लेट येत आहे. गावाकडे मी 2-4 दिवस गेली तेव्हापासून व्लॉगच शूट तर केलेच नाही, पण एडिट करायला पण हा जो व्लॉग पेंडिंग होता हा एडिट करायला पण वेळ नव्हताच. तर इथे ना मी बनवत आहे आलूची चटणी, उकडल्या आलूची, कारण गावाला जायचंच होतं, त्याच्यामुळे म्हटलं फ्रीजमध्ये जेवढं काही आहे तेवढं सगळं संपवून जाते, जेणेकरून आल्यावर ना पूर्ण फ्रेश फ्रेश भाजीपाला जो आहे तो आणता येईल. तर इथे ना मी बनवायला घेतली होती स्मितूच्या टिफिनसाठी आलूची चटणी. तर हे ना सोबतच मी बनवून घेते स्वयंपाक जो आहे ना भाजी आणि पोळीचा तो सगळ्यांचा सोबत बनवते. म्हणून मग म्हटलं ज्या काही मोकळ्या भाज्या आहे ना त्या मी सकाळच्या वेळी डब्यासाठी चॉईस करत असते. तर आज बनवलं आलूची चटणी, कारण गावाला जायचं होतं आणि म्हटलं संपून गेलं ना फ्रीजमधलं सगळं काही तर ओके असते, कारण मग तिकडून आल्यावर ना परत फ्रेश भाजीपाला फ्रीजमध्ये भरायला पण छान वाटते आणि खायला पण तो व्यवस्थित वाटतो त्याच्यासाठी. तर इथे ना चटणी बनवली. तर जिरा मोहरीचा जो तडका जो असतो ना तो खूप छानपैकी तडतडू द्यायचा, जेणेकरून चटणीला ना खूप छान अशी टेस्ट उतरते. प्लस याच्यामध्ये कढीपत्ता जर आपण ॲड केला तर A1 taste येते याला, जसं आपण डोस्याच्या वगैरे चटणीमध्ये खातो ना त्याच प्रकारे. तर इथं माझी जो आलूची चटणी आहे ती तर रेडी झाली. सोबतच स्मितूला ना आज थोडंसं लेट झाला होता, तर सोबतच म्हटलं चला एक पोळी पटकन त्याला बनवून देते. आणि एक पोळी झाल्या झाल्यास ना मी त्याचा टिफिन पॅक करायला घेतला, कारण जाण्याची वेळ ना खूप झाली होती, जवळजवळ फक्त 5 मिनटे बाकी होते. त्याच्यातल्या त्याच्यात अहो पण घरी नव्हते, याला दुसरं कोणीच नेऊन देणार होते, जे यांचे फ्रेंड वगैरे आहेत तेच. म्हणून मग कोणाला दारात वगैरे तेवढं उभं ठेवूशा नाही वाटत, म्हणून म्हटलं चला पटकन मी रेडी करते. आणि स्मितूनी स्वतःच्या हाताने आज त्याला स्वतःचं रेडी करून घेतलं होतं तो. तर इथे बघू शकता तुम्ही माझी स्पीड अशीच असते, दोन मुलं सांभाळत सांभाळत ना व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं प्लस अपलोड करणं खूप कठीण असते. तरी पण मी रेग्युलर करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण माझ्या ज्या गोड ताई आहेत त्या मला खूप भरभरून सपोर्ट करत आहे, खूप छान प्रतिसाद देत आहे आणि फुल वॉच करत आहे. मेन हे आहे की फुल वॉच करत आहे.
खूपच खूप जेवढे व्ह्यूज आहे ना त्याच्यापैकी स्किपेबल जो पार्ट आहे तो खूप कमी आहे. तर याचा अर्थ माझे व्हिडिओ माझ्या ताईंना खूप आवडतात. तुम्हीही कमेंट करून नक्की सांगा. खूप साऱ्या ताई ज्या आहेत त्या बघतात पण कमेंट करत नाही. तर इथे ना स्मितू गेला, बाकी मी पोळ्या ज्या बाकी शिल्लक होत्या त्या वगैरे करून घेतल्या आणि आज बसली नाही, कारण एवढ्यातच मग यांचा फोन आला की आपल्याला जायचं आहे 2 वाजताच्या दरम्यान तरी. पण म्हटलं आपण 2ला निघालो तर संध्याकाळ खूप होणार, म्हणून मग 12च्या जवळपास आम्ही निघालो. तर स्मितूला ना अर्ध्यातूनच मग घेऊन आले. जेव्हा त्याला 10:30चा जेवणाचा टाईम असतो ना, त्याचा लंच टाईम, त्या लंच टाईममध्ये त्याला स्कूलमधून घेऊन आले. तोपर्यंत मी माझं बॅकपॅक वगैरे करणं जे आहे ते आजच्या आजच केलं आणि निघालो परत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की मी बाहेर जायचं असेल तर किती गडबडीमध्ये काय काय करते. तर ना कितीही गडबड असली तरी बायांची जी कामं आहेत ती सारखीच्या सारखीच असते, कारण सगळ्याच गोष्टी आपल्याला घरातून आवरसावर करावे लागते. फक्त एवढंच की जेवढी स्पीड असते ना त्याच्या 2 पट स्पीडने आपल्याला कामं करावं लागते. तर इथे ना पटापट मी जसा फोन आला तसा आज म्हटलं न बसता मी फटाफट करण्याचा प्रयत्न केला. तर पटकन ओटा क्लीन करून घेतला. आज अजिबात बसायचा विचारच नव्हता, कारण कुकर वगैरे आता लावायचं नव्हतं. आता इथे माझं सगळं काही उरकलं होतं, पटापट सगळं पुसून घेतलं. सोबतच जे काही डस्टिंगचं वगैरे काम आहे ना ते मी आज राहू दिलं, कारण म्हटलं जायचं आहे परत आल्यावर तो डस्ट जो आहे तो ॲज it is असतेच घरामध्ये, तर तेवढं मी स्किप केलं आणि पटापटा सगळं ओटा वगैरे क्लीन करून घेतला. तरी पण जेवढं करायचं असते ना तेवढं आपल्या बायांचं चालतच असते. इथे कितीही आपण स्किप करायचा प्रयत्न केला आपल्या जो कामं आहेत ते, तरी पण एक असते ना अंगवळणी पडलेली सवय, त्या सगळ्या गोष्टी क्लीन केल्याशिवाय आपल्यालाही चैन पडत नाही. मग असं वाटते बाहेर आपण चाललो आणि आपले घरातले कामं असे गबाळ्यासारखे पडून आहे. माझ्या तरी डोक्यात मला पर्सनली असं वाटत असते. तर ना याच्यासाठी ना आमच्या घरात म्हणजे खूप असं ताणतणाव होऊन जाते कधी, की जायचं आहे आणि तुझं ते कामच चालूच राहते, कधीच होत नाही वेळेवर असं वगैरे होऊन जाते. पण मग तरी पण मी ना स्पीडमध्ये करून करून सगळं काही ओके करूनच घराबाहेर पडत असते. तर इथेच बघू शकता तुम्ही, सोफा पण मी झटकून घेतलेला आहे, किचन तर सगळं आवरून घेतलं. आज थोडंसं शॉर्टकटच केलं, कारण जायचं होतं म्हणून. तर ना एक रूम झाली की मी एक सलग दुसरी रूम घेते, कारण एका रूममधलं पूर्णपणे क्लीन करून घेतलं ना तर आपल्यालाही खूप सोयीस्कर जाते. आणि मधातल्या रूममध्ये रिधूला दिलं आहे झोपवून, कारण त्याला झोपवल्याशिवाय मी नॉनस्टॉप कुठलीच गोष्ट करू शकत नाही. आणि त्याचं असं आहे ना, खूप पायापायात मधामधात येतो. एक तर स्मितू एवढाले मुलं जे आहेत 3 वर्षाचे, 4 वर्षाचे, 5 वर्षाचे, हे जे मुलं आहे ना थोडीशी मॅच्युअर्ड राहते. त्यांना जर खायला काही दिलं, आपल्याला म्हटलं की हे बघत बस, तू TV लावून देते, कार्टून लावून देते, ते बसून जातात. पण हे जे आहे ना रिधूसारखे 1.75, ते आता जोपर्यंत ते नर्सरीमध्ये जात नाही तोपर्यंतची मुलं जे आहे ना ते खूप त्रास देतात. पायापायात येणं म्हणजे येणंच असते त्यांचं.
त्यांना कितीही रागवा, काहीही करा, ते येणार म्हणजे येणार आपल्या जवळच. तर असं असते. आणि जे थोडं मोठे झाले की त्यांनाही समजते आपल्याला रागवते तर आपण एका ठिकाणी बसलं पाहिजे. तरी असं आता मुलं छोटे आहे तर एवढ्या गोष्टी मॅनेज तर करावंच लागणार. त्यातल्या त्यातनं मी आज हेअर वॉश केले, त्याच्यामुळे आंघोळीला पण फार लेट झालं होतं आणि प्लस स्मितूच्या टिफिनला पण लेट, त्याच्यामुळे पोळ्या पण खूप उशिरा झाल्या माझ्या. आणि परत न गावाला जायची ही गडबड. तर तरी पण मी म्हटलं चला सगळा केअर जो कचरा आहे तो काढून घेते, कारण एवढं सगळं क्लिनिंग करून जर गेलं ना तर ना खूप आपल्याला गावावरून जेव्हा येतो ना आपल्या घरामध्ये जास्त खराबपणा दिसत नाही आणि आपल्यालाही थोडंसं फ्रेशपणा पाहिजे गावावरून आल्यावर, कारण घरी करणारं कोणीच नसते. आपले सगळे जे काही दारं वगैरे आहे, खिडक्या सगळं आपल्याला पॅक करून जावं लागते. तर त्याच्यासाठी ना मी घरातून जेव्हाही जायचं असेल तेव्हा पूर्ण डीपली क्लीन करूनच घेते, जेणेकरून आल्यावर ना तो एक लोड जो आहे तो आपल्या मागचा कमी असतो. भलेही ते क्लीन राहो घर चाहे नाही, पण आपल्याला जातो ना आपण तेव्हा आपल्याला असं वाटते की आपलं घर जे आहे ते एकदम ओके झालं. आणि आज मी स्किप केलं जे आहे ना पोछा लावायचा तो स्किप केला. म्हटलं असू दे, जर झाडून छान पैकी काढलं ना तर घर जे आहे ना ते एकदम स्वच्छ दिसायला लागते. आणि ओटा जेव्हा मी क्लीन केला तेव्हाच किचनची जी टाईल्स आहे ना खालची तेव्हाच मी ते पण पुसून घेतली होती जाय. तर इथे ना आता चेंज वगैरे करून घेतलं आणि लगेच बसली कपड्यांच्या पूर्ण काढून ठेवलं, सोफ्यावर काढून घेतले सगळ्यांचे काय काय न्यायचे, किती दिवसाचे काय काय लागेल. तरी पण आता आपल्याच घरी चाललो आपण म्हटल्यावर कपडे वॉश करू शकते अशा हिशोबाने ना एक एक दोन दोन ड्रेस, तीन तीन ड्रेस असेच घेतले. आणि ना तिथे असतो 2 दिवसाचा महाप्रसाद, कारण एक दिवशी महाप्रसादाचं असते आणि दुसऱ्या दिवशी जे दिंडी वगैरे असते ना ते असते. तर थोडंसं ना जे आपले ट्रेडिशनल वगैरे ड्रेसेस असते ना मुलांसाठी, आता सगळेच लावतात म्हणून आपल्यालाही त्या गोष्टी वेअर कराव्या लागतात. आणि मग असं वाटायला नको आपल्यालाही थोडंसं अनकम्फर्टेबल की आपल्याजवळ असून आपण आणले नाही, म्हणून मग मुलांसाठी पण ते ट्रेडिशनल जे ड्रेसेस आहे, कुर्ता पैजामा वगैरे, धोती वगैरे ते पण मी घेऊन गेले रिदूसाठी, स्मितूसाठी आणि त्यांना लावले पण तिकडे जाऊन. आणि आमचे थोडेसे साधेसुधेच घेतले. तर ना ताईंनो आता मी निघत आहे गावाला, गावाला म्हणजे सासरी, जसं मी सांगितलं होतं संडेच्या व्लॉगमध्ये. आता थोडंसं असं दिसत असेल कारण स्कार्फ वगैरे बांधून जाते, चष्मा लावते. तर चला आता तिकडले व्लॉग्स येतील. सासरी चालली तुमच्या माहेरी.
तू चालली?
तुम्ही कुठे चालले?
मी चाललो माहेरी.
बटन लावा
ना, हे इथं लाव ना,
छोटा लॉक.
छोटा लॉक घे मी तू.
तर ना इथे अर्ध्या तासानंतर आम्हाला बस मिळाली होती. तर खूप छान झालं की डायरेक्ट बस मिळाली. चंद्रपूर मार्गे आम्हाला जामपर्यंत जी आहे ना वर्धा बस मिळाली, पण ही जी बस आहे ना हिंगणघाट मार्गे जाते. जर आता या एरियातले जर कोणी बघत असेल तर त्यांना माहीत असेल की कोणत्या मार्गे कोणत्या तरोड्याला जावं लागते. तर जामवरून ना अर्धा ते पाऊण तास, अर्धा तासाचा रन आहे. तर हिंगणघाट मार्गे जर आम्ही वर्धेतर्फे गेलं तर खूप फेरा पडतो, त्याच्यामुळे आम्ही या डायरेक्ट बसमध्ये तर बसलो, पण जायसाठी ना जाममध्येच उतरलो. आणि इथं बघू शकता, यांना म्हटलं थोडंसं माझ्यासाठी काहीतरी शूट करत जा, तर जबरदस्तीनं करावं लागते यांना की करून द्या करून द्या. आणि मला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटते का पब्लिक प्लेसमध्ये आपली व्लॉगिंग वगैरे, त्याच्यामुळे मग यांनाच मी सांगत असते बाहेर वगैरे गेल्यावर. तर इथे बघा किती छान असं निसर्गरम्य वातावरण दिसत आहे बसमधून, पण जेवढं छान दिसते ना तेवढं खूप खूप भयानक आहे गडचिरोलीमध्ये. जर हे तर रस्त्याचंच आहे सगळं जंगल एरिया वगैरे, तर डीपमध्ये किती असणार भारी भारी. तर हा जवळजवळ ना 1 किलोमीटरचा अंतर असते ना तेवढं मोठं हे पात्र आहे. तर ही जी नदी आहे ही वैनगंगा नदी तिकडल्या साईडला पण आहे आरमोरीच्या रोडवर, आणि ही इकडल्या साईडला पण चंद्रपूरला आपण जातो त्या मार्गे पण आहे. तर ही नदी ना खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आम्ही पोचलेलो होतो आमच्या गावी. हा दुसऱ्या दिवशीचं क्लिप आहे, तर मी इथेच जोडली कारण व्हिडिओ खूप छोटा झाला असता. म्हटलं एकाच व्हिडिओमध्ये सगळं काही टाकून तुम्हालाही शेअर करते आणि मग आपले नव्याने उद्यापासून जे आहे ते आपल्या घरचे ब्लॉग्स येतील. तर इथे बघू शकता की जशी एक दिवाळी असते ना त्याच प्रकारे सगळं काही असते. तर इथे मी रेडी झाली होती महाप्रसादामध्ये पूजा करायला जाण्यासाठी. तर सकाळी सकाळी ना काल्याचा जो दिवस असते त्या दिवशी सगळ्या बाया छान नटून थटून, जशा आपण महालक्ष्मीच्या व्रताला किंवा महालक्ष्मी पूजनाला नटतो थटतो तशा मस्त छानपैकी फ्रेश होऊन सडा रांगोळी दारामध्ये काढून या मंदिरामध्ये जातात, जे आमचे ग्रामदैवत आहे केजाजी महाराज. तर इथे जातात, छान पूजा वगैरे करतात, घरून शक्यतोवर आरती वगैरे घेऊन जातात आणि नंतर रात्रीच्या वेळीनं महाप्रसाद असतो. तर इथे बघू शकता त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवशी महाप्रसाद वगैरे आटोपला, दिंडी वगैरे आटोपली आणि हा तिसरा दिवस ज्या दिवशी मी रिटर्न माहेरी गेली आणि माहेरवरून मग गडचिरोली आली. त्या दिवशी म्हटलं जाता जाता आपल्या शेतामध्ये एक भेट देऊन घ्यावं, कारण बरेच दिवस झाले शेतामध्ये येणंच झालं नव्हतं. कोरोनाच्या आधी आली असेल, जेव्हा स्मितू रितू एवढा होता ना तेव्हा मी आली होती. त्याच्यानंतर हा नेक्स्ट चान्स की मी शेतीमध्ये आली. अहो तर येतात, पेरतात आणि सगळं काही शेतीतलं माल पाणी सगळं काढतात. त्यांचं तर काही नवीन नाही आहे, महिन्याच्या महिन्या गेल्यासारखं होते. आत्ताच थोडंसं दिवाळीपासून एवढी गॅप पडली, येणं झालं नाही कारण बंदोबस्त वगैरे फार वाढले आहे. मग तिकडेच त्यांचे दिवस निघून जाते आणि इकडे आलं तर मग आम्हाला वेळ कधी देणार, म्हणून इकडे येणं त्यांनी बंद केलं सध्या तरी. तरी पण आता मग परत येतील ते 15 दिवसांनी, कारण चना जो आहे तो आपला काढण्यावर आलेला आहे. आणि यावर्षी जे आहे आमच्या शेतामध्ये चण्याचं पीक आहे, प्लस पहिले सोयाबीनचं निघालं आणि चण्याचं. तर आम्ही आलो होतो थोडंसं शेती बघायसाठी, कारण मोठ्या इकडे ना माझी मोठी आई पण तिथे राहते, तर तिच्याकडे जेवण होतं, प्लस मग इथे मग तिच्यासोबत तिच्या घरी जेवण वगैरे केलं आणि नंतर मग इकडे एक भेट द्यायला आलो, कारण कितीही म्हटलं तरी आपलं जे असते ना तिथे आपल्याला स्वतःच्या नजरेने जर बघितलं तर एक मनाला जे समाधान मिळते ना ते वेगळंच असते. तर इथे बघू शकता जो काही चणा आहे ना तो आता सोंगण्यावर आला आहे, म्हणजेच आता त्याला 8-10 दिवसात तो काढून होणार असा झाला आहे. त्याच्यामुळे हिरवागार न दिसता तो पिवळा पडलेला आहे, कारण आता ते पीक पाणी जो आहे तो आपला निघणार, म्हणजे त्याला आता सोंगून पूर्ण ते करणार आता जे काही प्रोसेस असते त्याची. तर इथे बघा किती छान दिसत आहे आणि खूप छान होता. आणि ही आहे शेतामधली विहीर, याला जे आहे ना वरती, तर ही भाऊजींच्या शेतामधली विहीर आहे. तर अटॅचच आहे शेती दोन्ही भावांची, त्याच्यामुळे ही शेती, ही जी विहीर आहे ना हीच आम्ही पण यूज करत असतो. तर इथे थोड्या प्रमाणातनं काहीतरी रील्स आपण बनवू म्हणून मी करायला गेली व्हिडिओ वगैरे, पण ते काही जमलं नाही. तर म्हटलं चला काही असो लटकत फटकत आपल्या ताईंना हाही व्हिडिओ शेअर करावा की जमलं की नाही. तर तेवढं काही जमत नाही, लिपसिंग नाही, काही नाही, काही नाही, पण चला म्हटलं एक प्रयत्न करायला काय जाते, कारण प्रयत्नार्थी परमेश्वर असं असते. तर कसा वाटला ताईंनो तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.